निमझरी, तालुका शिरपूर येथे आषाढी एकादशी निमित्त यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. शिरपूर शहरासह परिसरातील हजारो भाविक विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी निमझरी येथे दाखल झाले होते. परंपरेनुसार अनेक गावांमधून दिंड्या विठ्ठल मंदिरात दाखल झाल्यात. टाळ मृदुंगाच्या गजरात वातावरण हरिभक्तीत रंगले. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी शिरपूर निमझरी मार्गावर विविध ठिकाणी साबुदाणा खिचडी, फराळी चिवडा, पाणी, लिंबू पाणी आदी खाद्यपदार्थांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमात अनेक सामाजिक संघटनांचा उत्स्फूर्त सहभाग होता. निमझरी विठ्ठल मंदिर परिसरात रक्तदान शिबिर तसेच आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरांमध्ये अनेक भाविकांनी सहभाग नोंदवून सामाजिक जबाबदारी जपली.
जय श्रीराम. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी निमझरी येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते आणि आतापर्यंत 30 ते 40 रक्तदान झालेले आहेत व 4 वाजेपर्यंत रक्तदान शिबिर चालणार आहे. माते इथे बी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, शिरपूर तालुका.
यात्रेच्या बंदोबस्तासाठी शिरपूर शहर पोलीस प्रशासन, स्वयंसेवी संस्था, युवक मंडळ यांच्याकडून विशेष व्यवस्था करण्यात आली होती. संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणात न्हालेला होता आणि पुंडलिक वरदा हरिविठ्ठलच्या जयघोषात भाविकांनी एकादशीचा पवित्र उत्सव साजरा केला. Majha Khandesh News bureau, Shirpur.
रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना, कृष्णा रे, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात कृष्णा रे, तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा माझ्या मना, कुणीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा रे.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आम्ही शिरपूर येथील मा दुर्गा भजनी मंडळ ही आरत्याहून दिंडीसोबत पायी पायी चालत निमझरी येथे विठ्ठल मंदिरात आनंद घेत घेत येत आलो आहे. तरी आम्हाला येथे येऊन खूप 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 आनंद झाला आहे आणि यापुढेही आम्ही असंच येत राहो, असंच आनंदी राहो आणि हीच विठ्ठला चरणी आम्ही प्रार्थना करीत आहो. सर्वांना सुखी ठेवा, सर्वांना हा विठ्ठल सगळ्यांना आशीर्वाद देत राहो. अध्यक्ष छगन बापू यांनी आम्हाला आभार दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद करतो आहे.